आता आपण पाहणार आहोत प्रेमाचा उत्साह या कथेचा चौवेचाळीसावा भाग. तर गुरु स्पर्श या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळेल, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच आपल्या कथेला सुरुवात करूयात. भाग चौवेचाळीसावा. रात्री अकरा वाजता दोघेही जसे त्यांच्या रूममध्ये एंटर झाले तसे धैर्यशीलने रूमच्या आत आल्यावर त्याने रूमचा दरवाजा लॉक केला अन तो तसाच दरवाजाला टेकून उभा राहिला. मान तिरकी करून तिला एकटक पाहत होता. त्याच्या अशा पाहण्याने शिवांगीचे गाल गुलाबी झाले होते. त्याची ती नजर स्वतःवर रोखली रोखलेली पाहून शेवटी तिने विचारलंच, काय झालं, असं का पाहत आहात? सकाळी खूप हसू येत होतं ना? त्याने विचारलं तशी ती चपापली. हां, आता तुमचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता ना, मग हसू येणारच ना, यात माझी काय चूक? शिवांगी क्यूट चेहरा करूनच म्हणाली. तो एकेक पाऊल टाकत तिच्याकडे येत होता आणि ती एकेक पाऊल टाकत मागे जात होती. तू तुम्ही असे का येत आहात? हे बघा, मी काही मुद्दाम हसली नाही. सगळेजण हसत होते आणि तुमचा चेहरा असा झाला होता ज्याने हसूच आले. शिवांगीने पुन्हा त्याला सकाळची आठवण करून दिली. हो का? पटापट पावले टाकत तो तिच्याजवळ आला आणि ती आता मागे पाऊल टाकत तशी ती सरळ बेडवर पडली आणि घाबरून त्याचा हात पकडला तर तोही तिच्याबरोबर पडला. ती खाली आणि तो तिच्या अंगावर. शिवांगीने घाबरूनच डोळे मिटले होते आणि तो तिलाच पाहत राहिला. घाबरलेला चेहरा पाहून त्याला हसू आले. बेडवर पडल्यावर काय लागणार होतं का असा विचार त्याच्या मनातच आला. डोळे उघड, तो म्हणाला तशी तिने पटकन डोळे उघडले. तिने डोळे उघडल्यावर तो तिच्या नजरेत हरवला होता आणि तीही. बेडवर पडल्यामुळे पोटावरचा पदर थोडा बाजूला झाला होता. गोरपान पोट आणि पोटावर असलेली ती खोल नाळी आणि त्यातही तिची ती नाजूक कंबर त्याला वेड लावत होते. आपसूकच त्याने हात तिच्या पोटावर फिरवले तसे तिने ओठ दाताखाली दाबले. त्याच्या त्याच्या स्पर्शाने मोरपीस फिरवल्यासारखे जाणवले तिला आणि अचानक ती हसू लागली. अहो नको ना, मला सहन नाही होत गुदगुल्या, हाहाहा हसतच ती म्हणाली. इतका वेळ त्याच्या स्पर्शात हरवलेली ती त्याच्या गुदगुल्या करण्याने भानावर आली होती. हीच तुझी शिक्षा. तो हळूच तिच्या कानाजवळ म्हणाला. त्याचे ओठ तिच्या कानाच्या पाळीला स्पर्श करत होते. खरंतर तोही वाहवत गेला होता. पण त्याने स्वतःवर कंट्रोल केलं. कारण त्याला त्याचं तिच्यावर असलेलं प्रेमाचं कन्फेशन घ्यायचं होतं. त्याशिवाय तो त्यांच्या नात्यात पुढे जाणार नव्हता. त्याने तिच्याही मनाचा विचार केला होता. जोपर्यंत तो तिच्या मनात त्याच्याबद्दलच्या भावना समजत नव्हता तो स्वतःवर कंट्रोल ठेवणार होता. शिवांगी हसत सुटली होती. त्याने गुदगुल्या करायच्या थांबवल्या. हसून हसून डोळ्यात पाणी आले. काय हो, तुम्हाला अशा आयडिया कुठून भेटतात शिक्षा द्यायच्या? तिने तर हसून कंट्रोल करत विचारलं. समोरचा माणूस पाहूनच शिक्षा करायची आयडिया येते बरं. चेंज करून ये. मी पण आलोच चेंज करून. धैर्यशील हसत म्हणाला. तो तिच्या अंगावरून उठला आणि सरळ तो पायऱ्या चढून वरच्या रूममध्ये गेला. ही त्याला जाताना पाहतच राहिली. धैर्यशील तुम्ही फक्त माझेच आहात. फक्त माझेच. आपल्यामध्ये मी त्या अनाया फनायाला तर अजिबात येऊ देणार नाही. माहिती नाही ही काय फिलिंग आहे तुमच्यासोबत असताना मला खूप सुरक्षित वाटते. तुम्ही सतत मला माझ्या आजूबाजूला पाहिजे असंच वाटतं. हे काय आणि कसल्या भावना आहेत काही समजेना. काही का काही का असेना शिवांगी तुमची कायमची झाली. काय होतंय मला आणि या कसल्या भावना आहेत माझ्या मनात आजकाल यांचेच विचार असतात. ती पोटावर उबडी पडून दोन्ही हात गालावर ठेवून गालातल्या गालात हसत होती. शिवांगी धैर्यशीलचा विचार करत अजूनही तशीच बेडवर पडली होती. तर धैर्यशील कपडे चेंज करून पायऱ्या उतरून खाली आला तर शिवांगी त्याला अजूनही बेडवर पडलेली दिसली आणि गालातल्या गालात हसत होती. तिला असं हसताना पाहून चालत चालत आवाज न करता बेडवर हळूच तिच्या बाजूला जाऊन पडला. तिला तो आलेला समजलंच नाही. एवढा कोणाचा विचार करत आहेस तेही गालातल्या गालात हसत? त्याने विचारलं आणि हे विचारताना त्याच्या कपाळावर बारीक सूक्ष्म आठ्या पडल्या. त्याच्या आवाजाने दचकली ती. त्याला इतक्या जवळ पाहून तर घाबरून गेली. तुम्ही कधी आलात? मला कसं कळलं नाही? ती त्याच्या ती त्याच्याकडे जरा लाजून पाहत म्हणाली. मी तेव्हा आलो जेव्हा तू गालातल्या गालात हसत विचारात हरवली होतीस.
तो तिच्याकडे एकटक पाहत म्हणाला. अच्छा तेव्हा का? तिने सूर लावूनच म्हणाली. हो तेव्हाच. तोही तिच्या टोनमध्ये बोलला तशी ती त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहू लागली. बरं सांग मला कोणाचा विचार करत होती जे एवढं गालातल्या गालात हसत होतीस? त्यानेही बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत विचारलं. शिवांगी मनातल्या मनात धैर्यशीलकडे पाहतच आता तुम्हाला कसं सांगू की तुमच्याबद्दल विचार करत होते. तिला पुन्हा विचारात हरवलेलं पाहून पुन्हा त्याने तिला विचारलं आता कसला विचार करतेय? जा पटकन आवरून ये. मग आल्यावर बोलू आपण. जा पटकन जा. धैर्यशील म्हणाला तशी ती पटकन बेडवरून खाली उतरली. हो आलेच. ती पळतच ती पायऱ्या चढून वरच्या रूममध्ये निघून गेली. कोणाचा विचार करत असेल ही? धैर्यशील मनातच विचार करत होता. दोन्ही हात डोक्याखाली ठेवून सरळ झाला. पाच मिनिटात तीही कपडे चेंज करून खाली आली. त्याच्या बाजूला बेडवर पडली तसे त्याने रिमोटने लाईट ऑफ केली आणि एक डिम लाईट ऑन केली. शिवांगी बेडवर पडताच त्याने पुन्हा एकदा तिला विचारलं सांग ना कोणाचा विचार करत होतीस? त्याने विचारत. तिने मनातल्या मनात डोक्याला हात मारून घेतला. यांची गाडी अजून तिथेच अडकून आहे का? काय सांगू यांना? पुन्हा एकदा ती स्वतःशीच पुटपुटली. शिवांगी काय होतंय काय आज मी विचारलं की तू लगेच विचारात हरवतेस. आता तू सांगच कुणाचा विचार करत होतीस? धैर्यशील आता अडूनच बसला होता. अगदी लहान हट्टी मुलासारखा वागत होता. अहो. तिने बारीक चेहरा करून त्याच्याकडे पाहत म्हणाली. असा बारीक चेहरा करून काही होणार नाहीये. ऐकल्याशिवाय मी झोपणार नाही आणि तुलाही झोपू देणार नाही हे मी सिरियस बोलत आहे. पटकन सांग. नाहीतर तुला आणि मला दोघांनाही जागरण करावंच लागेल. आणि पूर्ण रात्र पूर्ण रात्र जागरण झालं तर सकाळी डोळे लाल दिसतील. प्लस जांभया देत बसू आणि आणि मग? शिवांगी त्याचं बोलणं एकदम मनाला लावून ऐकत होती. शेवटचं वाक्य ऐकून तिने विचारलं आणि मग काय? मग आपल्या दोघांनाही चिडवतील. त्याने मुद्दामहून भोळा चेहरा करत म्हणाला. काय चिडवतील? तिने विचारलं. तुमची दोघांची झोप का झाली नाही? काय करत होतात असे प्रश्न विचारतील ना? आणि तुला तर माहीतच आहे आपल्या घरात दोन नमुने तर आहेतच श्रद्धा आणि शंतनू.
हां, मग आता? शिवांगी विचार करत म्हणाली. धैर्यशील खोडकरपणे म्हणाला. पण शिवांगीने ते सिरियस घेतलं. मग आता काय करायचं? तिने धैर्यशीलला विचारलं. लवकर झोपायचं. त्याने उत्तर दिलं. हां, मग लवकर झोपूया ना. शिवांगीने म्हटले. धैर्यशील तिच्याकडे पाहत म्हणाला. मगाशी मी काय म्हणालो विसरलीस का? जोपर्यंत तू सांगत नाहीस तोवर झोपायचं नाही. आता हे सगळं तुझ्या हातात आहे. मी काही करू शकत नाही. तू सांगितलं तर आपण लगेच झोपून जाऊ. तू सांगणार नाही तर मग आपल्याला रात्रभर जागं राहावं लागेल. शिवांगी धैर्यशीलकडे पाहत मनातच मनातच यांना सांगितलं तर की मी तुमचा विचार करत होते तर यांना काही वेगळं वाटणार तर नाही ना? सांगतेस ना? धैर्यशीलने विचारलं. त्याच्या आवाजाने ती विचारातून बाहेर पडली. ते मी तुमचाच विचार करत होते. पटकन बोलून तिने डोळे घट्ट बंद केले. तिचं बोलणं ऐकून त्याच्या डोळ्यात चमक दिसली. चेहऱ्यावर आनंदाचे भाव उमटले. पण त्याने लगेच ते लपवले. खरंच? तो खूश होऊन म्हणाला. हो. इकडेतिकडे पाहत तिने उत्तर दिले. हे ऐकून त्याला खूप भारी वाटलं होतं. झोप आता. धैर्यशील म्हणाला. हो. शिवांगी म्हणाली. धैर्यशील खूश झाला होता. मगाशी गालातल्या गालात हसतानाचा तिचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. नाहीतर त्याला चैन पडत नव्हती. विचार करता करता त्यालाही झोप लागून गेली. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे मला अजून नवीन छान छान व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.